आता गेली दोन वर्ष तुम्ही आत्ता आला मॅडम, तुमचा काही विषयच नाही, तुम्हाला एक महिना झाला. गेली दोन वर्ष आम्ही नाटेकरांना सांगतो ते पाणी बंद करा सांडपाणी. आज तलावाचे काही काही वर्षापूर्वी तलावात सावंतवाडीतली मंडळी आंघोळ करायला यायची सकाळची, आज दुर्गंधी येते पाण्याला.
बोलले
तुम्ही जाऊन बघितलं ना, पाणी जर हातीत घेतलं ना तर एवढ्या मोठ्या तलावाला दुर्गंधी येते, सांडपाण्याची दुर्गंधी येते, अशी नुसती दुर्गंधी नाही. वेळोवेळी सांगून सुद्धा तलावात स्वच्छ होत नाही आहे. आज आपण कारंजा बसवला, बोटिंगचं हे करताय, काय म्हणून पाण्यात कोण पाय ठेवू शकत नाही परिस्थिती आहे.
हिरवं पाणी
सांगून सांगून सुद्धा आरोग्य खातं नगरपालिकेचं काम करत नाही आहे. काय प्रॉब्लेम आहे काय आरोग्य खात्याचा? त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? सोसायटीवाल्यांवर काय सेटलमेंट केली का नाटेकरांनी? काय नेमकं काय केलं आहे?
नगरपालिकेने नगरपालिका.
दोन वर्ष त्यांना जमत नाही. एक महिना आम्ही समजू शकतो, दोन वर्ष आम्ही समजू शकत नाही ना.
होय होय. Sanju Parab, Sanju Sanju Parab कसं
त्यामुळे उत्तर पाहिजे नाटेकरांकडून, त्यांना दोन वर्ष का जमत नाही?
चालू करून घ्यायचं असं इथलं इथली सिस्टीम माहीत नाही मला काय आहे, पण ट्रीटमेंट प्लॅन बसवतात सोसायटी, तसंच आहे ना गटरवरती. तर त्यांना त्यांना ते बंद चालू बंद आहे त्यांचं म्हणून, तर तेवढं चालू करायला सांगून तिथं पाणी सोडता येणार नाही असं म्हणून सांगितलं. कालच नोटीस दिली आहेत त्यांना.
एक जे जे सी ओ आले इथे ना, त्यांनी हीच उत्तरं आम्हाला दिली, आम्ही त्यांना सांगतो करू, पण प्रत्यक्षात मॅडम काहीच नाही.
नाही नाही, होईल ना, होईल होईल. आपण त्यांची मीटिंग पण घेतो त्यांना, म्हणजे त्यासाठीच.
त्या मीटिंगला मी येतो, बोलवा तुम्ही.
हो हो नक्की उद्या
तर मग आज बसतात काय बघा.
हो ना.
फक्त चार बिल्डिंगची लाट कशासाठी ते तरी मला सांगा, कशासाठी
नाही
फिल्टरेशन प्लांट चालू ठेवा, फिल्टरेशन प्लांट चालू ठेवा.
लाट त्यांची? हो ॲक्च्युली गरज ते आम्हाला त्यांची आहे, त्यांचे आमचे वोटर आहेत, तर आम्ही त्यांच्या विरोधात इकडे येतो. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? फिल्टर प्लांट बसवायला त्यांना गेली दोन वर्ष सांगतं, का ऐकत नाही नगरपालिकेची लोक? आणि ही नवीन बिल्डिंग बांधली, त्याची सांडपाण्याचं आम्हाला सांगा. ते जवळजवळ शंभर एक फ्लॅट आहेत उजवेकरनी बांधलेली, त्याचं सांडपाणी कुठे सोडणार?
एस पी के कॉलेजच्या बाजूला.
हो, एक मोठी बिल्डिंग.
एस पी के लागून आहे तिथेच. आणि तो फिल्टर होतो तो पण बंद आहे.
तलाव आहे सावंतवाडीचं मॅडम, सौंदर्य आहे, तलाव आहे म्हणून सावंतवाडी आहे. नाही मॅडम, सावंतवाडीचा विषय आहे, शहराचा विषय आहे.
करायची
नाटेकर काही कामं करत नाही, काय विषय नाही, कामं झालीच पाहिजे.
होऊन जाईल, शंभर टक्के होऊन जाईल. त्यांचे सांगितलेत आपण करायला.
तर नाटेकरला उत्तर द्या.
आणि त्याच्यामुळेच तेच ते तेच पाणी तलावात येते, तेच त्याच्यासमोर मच्छर वाढतात.
तो नाटेकर त्याच वॉर्डमध्ये राहतो ज्या ठिकाणी ज्या चार बिल्डिंगचं पाणी येतं तिथंच राहतो, म्हणून त्याचे प्रॉब्लेम आहे.
ते कोणाला तरी बिल्डिंगवाल्याला सांगा जरा, बघा काय परिस्थिती आहे. इथं जाऊन बघा, आमच्या खासदार शौचालय बघा. सार्वजनिक शौचालय साफ झाली पाहिजे ना.
सार्वजनिक सार्वजनिक शौचालय.
कोणाला तरी पाठवा मॅडम, काय परिस्थिती आहे बघा जरा चारही सोसायटींची.
नाही, उद्या शंभर टक्के मी मिटिंग घेणार.
आणि ते
मी वाटलं तर जी आता उपस्थित आहेत त्या सगळ्यांना, तुमची तुम्हाला जरी वेळ नसेल, हां, नाही, तुम्हाला जरी शक्य नसेल तरी मी ठराविक लोकांना बोलवेन.
मला शक्य नाही, दोडामार्गात माझे कार्यक्रम आहे. हां, आणि मॅडमने फिल्टर प्लांट बसून तलावाचं पाणी स्वच्छ करण्याचं आश्वासन दिलं, बरोबर ना? आश्वासन म्हणतो मी, करणारच म्हणत नाही, आश्वासन दिलं. तलावाचं पाणी
नाही, ते मध्यंतरी फिल्टर चालू
नाही,
सांडपाणी येणार नाही,
होतं ना,
आश्वासन आश्वासन म्हणत नाही मी, पण मी शंभर टक्के प्रयत्न करेन की शुद्ध स्वच्छ पाणी.
त्यालाच आश्वासन म्हणतात ना.
नाही नाही प्रयत्न करेन.
मध्यंतरी मॅडम ते फिल्टर चालू होतं
म्हणजे
शब्द दिला होता.
ना तळ्यातले,
ऐंशी टक्के होईल किंवा सत्तर टक्के होईल असं नाही. आश्वासन म्हणजे नाही, ते फिल्ट्रेशन चालू आहे आपल्याकडे, चालू आहे ते.
तेव्हा बऱ्यापैकी फिल्टर झालेलं, म्हणजे वास पण कमी झालेला, ते फिल्टर चालू होतं.
नाही, इथलं बंद आहे.
आता ते बंद आहे.
हा, या साईडला पेडणे.
इकडचं बंद असेल पण.